Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील कोलार खुर्द इथे गेल्या अनेक दिवसांपासून देशी विदेशी दारूची अवैध विक्री सर्रासपणे सुरू होती. नगर मनमाड महामार्गालगत असणाऱ्या हॉटेल जय मल्हार या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून सुमारे लाखो रुपयांचा देशी विदेशी दारूचा साठा जप्त केलाय. अवैध दारू विक्री करणाऱ्या दोघांवरती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास देशी विदेशी दारूची विक्री सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगानं संध्याकाळी 7च्या दरम्यान पथकानं या हॉटेलवरती छापा टाकला, तेव्हा मोठ्या प्रमाणात अवैध देशी विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून तिथे देशी विदेशी दारूची अवैध विक्री सुरू होती. नगर मनमाड महामार्गालगत असणाऱ्या हॉटेल जय मल्हार इथे प्रथमच मोठ्या प्रमाणात दारूचा साठा मिळून आलाय. ही कारवाई नगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तुषार धाकराव, सहाय्यक फौजदार Balasaheb Mulik, police constable Ganesh Bhingarde, police constable Ranjit Jadhav, Shivaji Dhakane, Arun More यांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईमुळे अवैध दारू विक्री करणाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यामध्ये या हॉटेलमध्ये पहिल्यांदाच अवैध विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आलाय. त्यामुळे परमिट रूम आणि बिअर बार चालकांमध्ये मोठी संतापाची प्रतिक्रिया उमटते. सदरचा दारू साठा या हॉटेल मालकानं कुठून आणला? याला एवढा मोठा साठा करण्यासाठी कोणत्या दारू दुकानदारानं मदत केली? या बाटल्यांवरती कोणत्या दुकानदाराचा बॅच नंबर असेल? ही दारू बनावट तर नाही ना? दारूचा साठा करण्यासाठी मदत करणारा कोण? अशी चर्चा सुरू आहे. राहुरी पोलिसांनी या जप्त दारूचा पारदर्शकपणे अखेरपर्यंत तपास करावा अशी मागणी केली जाते. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे या विदेशी दारू विक्री करणाऱ्या मास्टर माइंडपर्यंत पोहोचणार का, असे अनेक प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केले जात आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.